जय भारत मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात रामगिरी नावाच्या एका भंपक साधूचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे, ज्यामध्ये हा भंपक महाराज मोहम्मद पैगंबर आणि मुसलमान यांच्याविषयी चिथावणीखोर वक्तव्य करताना दिसत आहे. आपण तो व्हिडिओ अगोदर बघूया.
इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानलेला आहे मोहम्मद पैगंबर, या मोहम्मद पैगंबराचं जीवनचरित्र जर तुम्ही पाहिलं, या मोहम्मद पैगंबराने वयाच्या 50व्या वर्षी एका 6 वर्षाच्या मुलीशी लग्न केलेलं आहे, आयशा म्हणून जी आहे. एक मनुष्य 50 वर्षाचा मनुष्य 6 वर्षाच्या मुलीशी लग्न करतो, यापेक्षा कोणता अत्याचार असू शकतो? ज्यांचे आदर्श असे आहेत ते काय वागतील?
हा व्हिडिओ सर्वत्र वाऱ्यासारखा व्हायरल झाला आणि महाराष्ट्रभर मुस्लिम समाजात वातावरण तापले. रामगिरीच्या या वक्तव्यासंदर्भात मुसलमानांचे म्हणणे असे आहे की या व्हिडिओतील वक्तव्याने मोहम्मद पैगंबर यांचा अपमान झाला आहे, त्यामुळे त्यांचा अपमान करणाऱ्या या महाराजावर कायदेशीर कारवाई व्हायला हवी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर आणि नाशिक जिल्ह्यातील येवला येथील पोलीस ठाण्यात या महाराजांविरुद्ध दोन समाजात द्वेष पसरवण्याच्या आरोपाखाली गुन्हाही नोंदवला गेला आहे. तर या निमित्ताने प्रश्न उभा राहतो की कोण आहे हा रामगिरी महाराज? तर या रामगिरी महाराजाचे मूळ नाव सुरेश रामकृष्ण राणे असे असून जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यात असलेल्या पिंपळगाव खुर्द या गावात 12 डिसेंबर 1972 रोजी त्याचा जन्म झाला. त्याचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण जळगाव जिल्ह्यातील वरणगाव येथील महात्मा गांधी विद्यालयात झाले. महाविद्यालयीन शिक्षणाच्या काळातच त्याच्यात कीर्तनाची आवड निर्माण झाली. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्याने काही काळ पुणे येथे एका कंपनीत नोकरीही केली. याच दरम्यान त्याचा कल अध्यात्माकडे जास्तच वाढला. त्याने नोकरी सोडली आणि उत्तराखंड येथील गीता भवनमध्ये साधनेच्या नावाखाली अनेक वर्षे वास्तव्य केले. पुढे अहमदनगर जिल्ह्यातील गोदावरी नदीतील सरला बेट येथील नारायणगिरी महाराजांकडून त्याने वारकरी परंपरेचे शिक्षण घेतले आणि नंतर त्यांच्याकडूनच संन्यास दीक्षा ग्रहण करून गिरी परंपरेप्रमाणे रामगिरी हे नाव धारण केले. वस्तुतः हा महाराज जरी स्वतःला वारकरी परंपरेशी जोडत असला तरी याचा आणि वारकरी परंपरेचा काहीही संबंध नाही हे या ठिकाणी लक्षात घेणे गरजेचे आहे. कारण वारकरी परंपरा ही कधीच कोणताही धर्म वा समाज यांचा द्वेष करण्याची शिकवण देत नाही. संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय एके ठिकाणी म्हणतात, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. अर्थात जगात अस्तित्वात असलेल्या माणसांचाच नव्हे तर कोणत्याही जीवमात्राचा मत्सर द्वेष करू नये.
पण या रामगिरी महाराजाने मोहम्मद पैगंबर आणि मुसलमान यांच्याविषयी द्वेषमूलक उद्गार काढून जगद्गुरु तुकोबारायांच्या या मानवतावादी वचनाला तिलांजली दिली. वारकरी संप्रदायाच्या अखंड हरिनाम सप्ताहात बसून वारकरी संतांच्या शिकवणुकीचा असा घोर अपमान करणाऱ्या अशा विकृत प्रवृत्तीचा निषेध होईल तेवढा कमीच आहे. हा महाराज स्वतःला वारकरी संप्रदायातील एक संत म्हणत आहे, पण सोशल मीडियावर या महाराजासंदर्भात आलेल्या अनेक प्रतिक्रियांद्वारे हे स्पष्ट दिसत आहे की हा महाराज RSS या देशविघातक संघटनेशी संबंधित आहे. RSSची विविध भागातील कार्यालये आणि संघ स्वयंसेवक यांच्याशी याचा घनिष्ठ संबंध आहे, असेही बऱ्याच FB मित्रांच्या प्रतिक्रियांमधून समोर आले आहे. RSS आणि वारकरी संप्रदाय या दोन्हीही दोन टोकाच्या विचारधारा आहेत. वारकरी संप्रदाय हा बुद्धाच्या समतावादी विचारधारेला प्रमाण मानून कार्य करीत आलेला आहे. जगद्गुरु तुकोबाराय एके ठिकाणी म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. अर्थात सर्व जग आणि त्यातील प्राणी मात्र हे ईश्वराचाच अंश आहेत, त्यामुळे त्यांच्यात लहान मोठा वा इतर कोणत्याही प्रकारचे भेद करणे हे अमंगल आहे. या उलट RSSची विचारधारा ही द्वेषमूलक पायावर उभी आहे. त्यांची विचारधारा वेद, पुराण, श्रुती, स्मृती इत्यादी ब्राह्मणी ग्रंथांना प्रमाण मानते. रामदास हा RSSला प्रातस्मरणीय असलेला संत. तो एके ठिकाणी म्हणतो, अंत्यज शब्द ज्ञाता बरवा, परी तो नेऊनी काय करावा, ब्राह्मणा सन्निध पूजावा, हे तो ना घडे की. अर्थात एखादा खालच्या जातीचा व्यक्ती ज्ञानी असला तर काय झाले? ज्ञानी आहे म्हणून त्याला काय ब्राह्मणाच्या बरोबरीचा मानावा काय? असे कधीही घडणे शक्य नाही. असा विषमतावादी आणि ब्राह्मणांव्यतिरिक्त इतर जातींना हीन व तुच्छ लेखणारा रामदास हा RSSचा आदर्श आहे आणि अशा RSS संघटनेशी या रामगिरीचे संबंध आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः रामगिरी महाराजच्या स्टेजवर जातात आणि त्याचे समर्थन करतात, ही तर जास्तच चिंतेची बाब आहे. मुख्यमंत्री काय म्हणाले बघा.
परंपरा ही मोठी आहे. संतांच्या आशीर्वादाने हे राज्यकारभार सुरू आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये संतांच्या केसाला देखील धक्का लावण्याची हिंमत कोणी करता कामा नये.
अर्थात हे मुख्यमंत्री महोदय म्हणजे भाजप आणि RSS यांच्या ताटाखालचे मांजर. अशा ताटाखालच्या मांजराकडून दुसरी कोणती अपेक्षा करणार? पण जगात धर्मनिरपेक्ष म्हणवल्या जाणाऱ्या भारतीय लोकशाहीसाठी एका घटक राज्याच्या मुख्यमंत्र्याचे असे धर्मांध उद्गार हे अतिशय लांछनास्पद कृत्य आहे. त्यातही महाराष्ट्र हे तर या देशातील पुरोगामी म्हणवले जाणारे राज्य. अशा राज्याच्या मुख्यमंत्र्याचे असे एकांगी उद्गार हा शिव फुले शाहू आंबेडकरी परंपरेचा घोर अपमान आहे. मुख्यमंत्र्यांच्या या कृत्याचा व्हावा तेवढा निषेध कमीच आहे.
महंमद पैगंबर यांच्या अल्पवयीन मुलीशी विवाह करण्याच्या बाबीचे भांडवल करून हा भोंदू रामगिरी उर्फ सुरेश राणे जगातल्या तमाम मुसलमानांना हिंस्र आणि अत्याचारी ठरवत आहे. पण असे बोलण्याआधी या भोंदूने ब्राह्मण धर्माचा इतिहासही नीट अभ्यासायला हवा होता. ब्राह्मण धर्माचा विकृत इतिहास या भोंदूबाबाला माहीत असता तर इतर धर्मियांवर आणि त्यांच्या महापुरुषांवर, विशेषतः पैगंबर आणि मुसलमान यांच्यावर चिखलफेक करण्याची त्याची हिंमतच झाली नसती. महाभारतात वयस्कर पराशर ऋषीने 12-13 वर्षाच्या सत्यवतीवर नावेत तिला एकटी गाठून बलात्कार केल्याची कथा आहे. पहिला नानासाहेब पेशवा जो सन 1740 ते 1762 या काळात होऊन गेला, त्याला त्याच्या वयाच्या 35-40 तो जिथे लढाईला वा इतर कामासाठी जाई तिथे 8 ते 10 वर्षांच्या सुंदर ब्राह्मण मुली उपभोगण्यासाठी लागत. पेशवाईतील अर्धा शहाणा म्हणून प्रसिद्ध असलेल्या नाना फडणवीस याने अनेक लग्ने केली आणि ब्राह्मणाच्या शेकडो मुली उपभोगल्या. तो जेव्हा मेला तेव्हा त्याची 8 वर्षांची एक विधवा बायको होती असे म्हणतात. या संदर्भात प्राध्यापक विजय तेंडुलकर यांनी लिहिलेले घाशीराम कोतवाल हे नाटक प्रत्येकाने आवर्जून बघितले पाहिजे. पेशवाईतील दुसरा बाजीराव तर खूप प्रसिद्धच आहे. त्याने त्याच्या हयातीत पुण्यातील एकही ब्राह्मण मुलगी आणि लग्न झालेली बाई सोडली नाही, हे इतिहास सिद्ध आहे. स्वतःची आई आनंदीबाई हिच्यावरही त्याची नजर होती म्हणतात. कितीही विकृती. न्यायमूर्ती रानडे या स्वयंघोषित ब्राह्मण समाज सुधारकाने वयाच्या 50शीत असताना 12 वर्षाच्या कोवळ्या मुलीसोबत लग्न केले. विष्णुबुवा ब्रह्मचारी या दुसऱ्या ब्राह्मणाने जो स्वतःला समाज सुधारक म्हणून घेत असे, त्याने वयाच्या 48व्या वर्षी 8 ते 10 वर्षाच्या मुलीसोबत विवाह केला आणि विवाहानंतर 2च वर्षांनी तो मेला. महर्षी धोंडो केशव कर्वे या नावाचा एक प्रसिद्ध ब्राह्मण समाजसुधारक होऊन गेला. त्याला ब्राह्मण लेखक थोर समाजसुधारक असे म्हणतात. त्याची थोरवी सांगताना भटी लेखणी लिहिते की महर्षींना लग्न करायचे होते, पण त्यांनी अट घातली की लग्न करीन तर एखाद्या विधवेसोबतच करीन. आणि बघा, महर्षींनी आपली प्रतिज्ञा सार्थ केली. गोदावरी नावाच्या एका विधवेशी त्यांनी लग्न केले. ते प्रेमाने तिला गोदू म्हणत. पण हे वर्णन करताना हे भटी लेखक हे सत्य सांगत नाहीत की लग्न केले तेव्हा हा तथाकथित महर्षी वयाच्या 40शीत होता आणि गोदावरी ही त्यावेळी फक्त 15-16 वर्षे वयाची होती. विशेष म्हणजे ही गोदावरी त्या वयात विधवा होती. मग विचार करा, तिचे पहिले लग्न कोणत्या वयात आणि किती वर्षाच्या भटबाप्यासोबत झाले असेल. आता हे खालील वर्णन वाचा. सन 1891च्या खानेसुमारीनुसार महाराष्ट्रात केवळ 0 ते 4 वर्षे वयाच्या विधवा झालेल्या, आईचे खानपानही न सुटलेल्या शैशवावस्थेतील निरागस कोमल बालिकांची संख्या 13,878 अशी होती. धर्माच्या नावाखाली रूढी परंपरा यांनी स्त्रियांचे भावविश्वच उद्ध्वस्त करून टाकले होते.
स्त्री जीवनावर वर्षानुवर्षे मनूचा अंमल चालला होता. स्त्रिया मग त्या उच्च कुलीन ब्राह्मण स्त्रिया असोत किंवा शूद्रातिशूद्र स्त्रिया असोत, या ठिकाणी मनूने उच्च नीच अशी विषमता निर्माण केली नव्हती. किती विकृती आहे ही! म्हणजे आपल्या घरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे आणि यांना मुसलमानांच्या घरात सडलेल्या एका उंदराचा वास येत आहे. क्या बात है! याला म्हणतात आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. या भोंदू बाबाने मोहम्मद पैगंबर आणि मुसलमान यांच्याबाबत जे वक्तव्य केले त्याला बांगलादेशात मुसलमानांद्वारे हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराची पार्श्वभूमी आहे. हा महाराज त्या संदर्भाने बोलत होता. बांगलादेशात असे काही घडत असेल तर ते निषेधार्हच आहे. कोणत्याच देशात वा समाजात धर्म, जात, पंथ, प्रांत, भाषा, लिंग यावरून भेदभाव आणि अत्याचार हे निषेधार्हच असायला हवे. ते अत्यंत अमानवी कृत्य आहे. त्यामुळे कोणताही सुजाण माणूस अशा कृत्याचे समर्थन करणार नाही. पण प्रश्न असा आहे की त्या बांगलादेशच्या पलीकडेच मणिपूर आहे आणि मणिपूर हे भारताचे घटक राज्य आहे. तिथे मागच्या एक वर्षापासून दंगल सुरू आहे. हिंदूच हिंदूला मारत आहे. त्यावर हा भोंदू बाबा का बोलत नाही? त्यावर तर देशातला एकही भाजपाई आणि त्यांचे तथाकथित विश्वगुरु थोबाड उचकटायलाही तयार नाहीत. तिथे यांची जीभ झडते का? देशभर बांगलादेशातील परिस्थितीवरून भाजपाईंनी जो गहजब माजवलेला आहे त्यावरून असे वाटत आहे की जणू बांगलादेश भारताचे घटक राज्य आहे आणि मणिपूर कोण्या दुसऱ्याच देशात आहे. बांगलादेशात जे काही खरे खोटे चालू आहे त्याचा परामर्श घेण्यास तेथील सरकार सक्षम आहे. एका स्वतंत्र आणि सार्वभौम देशातील समस्येत आपण कशासाठी नाक खुपसायचे? उद्या मुसलमानांसंदर्भात या देशात एखादी अप्रिय घटना घडली आणि त्यासाठी पाकिस्तानने वा एखाद्या इतर मुस्लिम देशाने आपल्या अंतर्गत प्रश्नात हस्तक्षेप केल्यास आपली भूमिका काय राहील? त्यामुळे मला असं वाटतं की आपण आपलं मणिपूर सांभाळूया. बांगलादेशातील सरकारला त्यांच्या देशातील प्रश्न मिटवू द्यावा. इथे आपलेच प्रश्न आपल्याला डोईजड झाले आहेत आणि चालले बांगलादेशमधला प्रश्न मिटवायला. यालाच म्हणतात घरचं झालं थोडं आणि व्याह्यानं धाडलं गोडं. येथे आणखी एक बाब लक्षात घेणे गरजेचे आहे की प्रेषित महम्मद आणि मुसलमान यांच्याविषयी असे चिथावणीखोर वक्तव्य करणारा हा भगवा बंगड बाबा जातीने ब्राह्मण नाही तर बहुजन समाजातील आहे. ब्राह्मणी व्यवस्थेने आपले विकृत हेतू साध्य करण्यासाठी बहुजन समाजात किती भाडोत्री गुलाम करून ठेवलेले आहेत ते या रामगिरीकडे पाहून लक्षात येते. ब्राह्मणी व्यवस्थेला वापरण्यासाठी असे भाडोत्री गुलाम हवेच असतात. ब्राह्मण धर्मात या गुलामांचा वापर अक्षरशः कंडोम सारखा केला जातो. वापरा आणि फेकून द्या. आजपर्यंत या व्यवस्थेने असे लाखो गुलाम वापरले आहेत आणि त्यांची उपयोगिता संपली की अडगळीत फेकूनही दिले आहेत. बदमाश ब्राह्मणी व्यवस्था वर्षानुवर्षे हे करत आलेली असूनही OBC, SC, ST मधील बिनडोक ब्राह्मणी व्यवस्थेचे हे वास्तव समजून घ्यायला तयार नाहीत.
भगवे कपडे घालून समाजात विद्वेषाचे वनवे पेटवणाऱ्या अशा भगव्या भंगड बाबांबद्दल जगद्गुरु तुकोबाराय एके ठिकाणी म्हणतात, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावूनिया राख, डोळे झाकुनी करीती पाप, दावी वैराग्याची कळा, भोगी विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगो किती, जळो तयांची संगती. शेवटी मुसलमानांनाही सांगणे आहे की अशा बिंडोक लोकांच्या अशा बेताल वक्तव्यांकडे त्यांनीही फारसे लक्ष देण्याची गरज नाही. कोणी काही बोलला म्हणून महान पुरुषांचा अपमान होत नसतो. उलट महापुरुष हे मान अपमान या पलीकडे गेलेले असतात. त्यांचे जीवन हे समाजाच्या उत्थानासाठी समर्पित असते. समाजात मानवतावाद, विवेकवाद, समतावाद, विज्ञानवाद यांची रुजुवात होण्यासाठीच असे महापुरुष कष्ट उपसत असतात. मुसलमानांनीही आपल्या समाजबंधू भगिनींच्या सर्वांगीण प्रगतीसाठी काम करणे आवश्यक आहे. आज मुस्लिम समाजात शिक्षण, आरोग्य, रोजगार, बहुपत्नीत्व, संतती वाढ, अतिधार्मिकता अशा अनेक समस्या आहेत. त्यासाठीही समाजाने असेच एकजुटीने रस्त्यावर यायला हवे. ज्या दिवशी मुसलमान धार्मिक कारणांऐवजी रोटी, कपडा, मकान, शिक्षण, आरोग्य, रोजगार इत्यादी प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरतील, त्या दिवशी त्यांचे विकासाच्या वाटेवर पहिले पाऊल पडेल. शेवटी धार्मिक कट्टरता आणि विद्वेष मग तो कोणत्या का स्वरूपाचा असेना, एका सभ्य समाजाच्या दृष्टीने घातकच असतो, हे सर्व सुज्ञ मानवांनी ध्यानात घेणे गरजेचे आहे. जय भारत.